की
उठ बाहेर.
तुम्ही बिलीव्ह करू शकत नाही की सतत 15 वर्ष मीठ
थांब थांब, मला मांडी घालू. ते नेऊन ठेवशील आहे?
मी
न खाल्लेला माणूस माझ्यासोबत आहे. कुठल्याही अन्नपदार्थांमध्ये आमटी, भात, भाजी, पोळी किंवा कुठलंही असेल त्याच्यामध्ये ते मीठ खात नाही, है ना?
हे मागे ठेव. ते आतमध्ये
त्यांच्या मेंदूला मिठाची आवश्यकता नाही असं डॉक्टरांचं निदान.
हां हां, म्हणजे आता अनेक प्रकारे म्हणजे प्रत्येक माणसाच्या बॉडीमध्ये एक वेगवेगळ्या प्रकारची मेडिकल कंडिशन असते.
असं ते काय ते.
आजार म्हणू शकत नाही, पण एक welcome to the new blog. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आमच्याकडे काका काकू येणार आहेत आणि त्यांना आम्ही भेटलो होतो, खूप वर्षापूर्वी भेटलो होतो. त्यांची आमची तिथे ट्रेनची ओळख आहे फक्त, पण काही लोक, काही माणसं एवढी चांगली असतात स्वभावाने, मनाने, की त्यांच्याशी कनेक्ट व्हायला एकदा कनेक्ट झाल्यानंतर आपण मग परत तिथून बॅक येत नाही. असे ते त्यांचा सकाळी जस्ट फोन आला आणि मग त्यांना मी आता जस्ट पिकअप करायला जाणार आहे आणि पिकअप करून त्यांना घेऊन पण येणार आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांचं इकडचं काम आटपलेलं होतं ऑलरेडी, तर ते त्याच्यानंतर जायचं आहे. तर मधल्या वेळेत त्यांना आज पनवेल स्टेशनवरती खूप गर्दी होती, म्हणजे ट्रेनमध्ये चढणंच शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं की थोडंसं येऊन मग ते परत जाणार आहे. सो त्यांचं welcome करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आज ईश्वरीची एक्झाम, डान्सची एक्झाम, सगळं काही आहे, त्याला कलेक्ट करायचं आहे, सोडायचं आहे, आणायचं आहे. सो हे सगळं होणार आहे आज. सो हा व्हिडिओ बघा पूर्णपणे, कारण family vlog आहे, daily blog असेच तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
भरपूर जेवा.
तर नमस्कार, आमच्यासाठी आज एक खूप छान योग आहे, कारण आमचे काका काकू आलेले आहेत जेवायला.
या. <laughs>
आणि असू दे, काय नाही.
अवतारातले काका काकू.
तर आम्ही आज काय काय केलं आहे, बियांची भाजी आहे, पोळी आहे, येस मिक्स बियांची भाजी, आमटी भात, साधाच बेत आहे.
मिक्स.
आणि त्यांच्याशी नंतर मस्त गप्पा मारणार आहोत, पण सध्या आता आम्ही जेवून घेतो. तर 3-4 वर्षापूर्वी असेल ना आपण भेटलो होतो,
हो,
हो,
का जास्त?
लॉकडाऊनच्या आधी.
ट्रेनमधली भेट.
लॉकडाऊनच्या आधी.
ट्रेनमधली भेट, हा, म्हणजे साधारणपणे 5 वर्ष होऊन गेली.
लॉकडाऊनच्या आधी. 5 वर्ष सहज झाली.
आम्ही रोह्यावरून म्हणजे कोकण रेल्वेने येत होतो. 5 काय जास्त, 5 वर्षाचे जास्त झाले असतील.
हो, जास्तच वर्ष.
रोहा दिवा दुपारची 3:30ची.
रोहा, हां, 3:30ची ट्रेन होती आणि त्या ट्रेनने आम्ही येत होतो.
त्यात
त्यावेळेला मग आपले सहप्रवासी म्हणून आम्ही बसलो होतो एकत्र, म्हणजे आमच्या समोरच्या सीटवर काका होते, काकू होत्या. आणि हो
नावं घ्यायची.
मध्ये मध्ये बोलू नका.
<laughs> आणि येताना आहे ना, म्हणजे अशा गप्पा चालू होत्या, आम्ही कुठले, तुम्ही कुठले, आणि ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मग असेच काही दिवस गेले आणि मग काका भेटायला आले आम्हाला, काका दोघे पण. आणि त्यांना सुरुवातीला कसं तरी वाटलं की अरे आपण त्यांना या आमचं फोनवर तर बोलणं चालू असायचं, पण नंतर असं झालं की त्यांना असं वाटलं असेल की हे कसं काय यांना बोलवायचं वगैरे, पण आमची जुजबी अशी ओळख झाली होती. नंतर मग आले, नंतर भेट झाली आणि आता एवढा स्वभाव आवडला आहे आम्हाला त्यांचा, पण आम्हाला त्यांचा, की काका एखाद्या लहान मुलाप्रमाणे आहे. तुम्ही त्यांच्याकडे बघत असाल तर एका लहान मुलाप्रमाणे स्वभाव आहे आणि खूप गोड स्वभाव दोघे पण.
त्यांचं पण आम्हाला
काकूंचं म्हणाल तर त्या गुलाबजाम स्पेशालिस्ट त्यांना म्हणतो मी.
नाही, स्वयंपाक खूप छान करतात सगळ्याच प्रकारे.
खव्याचे स्वयंपाक खूप छान आणि खव्याचे गुलाबजाम खावे तर त्यांच्या हातचे, एवढं 100%. आणि दुसरी एक गोष्ट की
उठ बाहेर.
तुम्ही बिलीव्ह करू शकत नाही की सतत 15 वर्ष मीठ
थांब थांब, मला मांडी घालून ते नेऊन ठेवशील
मी
न खाल्लेला माणूस माझ्यासोबत आहे. कुठल्याही अन्नपदार्थांमध्ये, आमटी, भात, भाजी, पोळी किंवा कुठलंही असेल त्याच्यामध्ये ते मीठ खात नाही, है ना?
ते मागे ठेव. ते ते आतमध्ये नको दिसायला.
त्यांच्या मेंदूला मिठाची आवश्यकता नाही असं डॉक्टरांचं निदान.
हां हां, म्हणजे आता अनेक प्रकारे म्हणजे प्रत्येक माणसाच्या बॉडीमध्ये एक वेगवेगळ्या प्रकारची मेडिकल कंडिशन असते.
असं काय
आजार म्हणू शकत नाही, पण एक मेडिकल कंडिशन असते. तसं त्यांच्या मेंदूला मिठाची आवश्यकता नाही, बरोबर ना? असंच आहे.
बरोबर.
डॉक्टरांनी असं निदान केलं की त्यांना जे काही त्रास होत होते त्याच्यातून मग मीठ खाल्लं की त्रास होतो.
त्यांना मीठ खाल्लं की त्रास होतो,
म्हणजे हे एक प्रकारे तुम्ही ॲलर्जी पण म्हणू शकता. पण गेली 15 वर्ष अक्षरशः कुठल्याही अन्नपदार्थांमध्ये, not even biscuit जरी असेल तरीसुद्धा, म्हणजे खारं बिस्किट, कुठल्याही गोष्टीमध्ये ते मीठ खात नाहीत
आणि आयुष्यभर खायचं नाही.
आणि आयुष्यभर खायचं नाही. म्हणजे मुद्दाम हे तुम्हाला सांगायचं आहे का, तर बऱ्याच वेळेला आपल्याला एखादी गोष्ट सोडायची असेल तर आपण फार विचार करत असतो की आपल्याला एखादी गोष्ट गोड कमी करायचं आहे किंवा मैदा असलेले पदार्थ खायचे नाही आहे किंवा कमी खायचे, तर त्यावेळेला आपल्याला फार मोठं जीवावर येत असते गोष्ट ही, म्हणजे कमी करणे वगैरे. पण काका 15 ते 17 वर्ष झाली आज कुठल्याही पदार्थामध्ये मीठ खात नाहीत. त्यांचं जेवण पूर्ण बेचव असतं, पूर्ण अळणी असतं. So one hats off to him.
तरी त्यांची तब्येत चांगली आहे, हे महत्वाचं.
आणि तरीही तब्येत चांगली आहे आणि मुळात स्वभाव चांगला आहे, त्याच्यामुळे तब्येत चांगली असणारच. <laughs> सो असं आहे. धन्यवाद. आणि त्यामुळे आले आम्ही मस्त दुपारी जेवलो, काकांनी अळणी जेवलेत, आम्ही थोडं मीठ <laughs> ट्राय पण केलं की त्यांच्यासारखं जेवायचं, पण काही जमलं नाही जास्त वेळ, म्हणून परत मीठ घेतलं आम्ही. आणि सो बरं वाटलं येत जात राहणार. परत आम्हाला त्यांनी बोलवलं आहे तर रोह्याला जायचं आहे तर पोपटीसाठी.
आम्ही जात असतो अधूनमधून.
आणि रोह्यामध्ये जाऊन पोपटी फेमस आहे म्हणे ना,
हो.
हां, तर व्हेज पोपटी खायला आम्ही जाणार आहोत. आता जस्ट सोडलं त्यांना आणि आता निघालो आहे परत, कारण ईश्वरीचा डान्स क्लास पण आहे.
युवराज,
माझी सायकल रिपेअर करायची आहे.
परवा रिपेअर करून आणले, 2-4 पण दिवस नाही झाले, लगेच पंक्चर झाले सायकल. मला माहिती नाही काय, पण ट्यूब पण नवीन टाकून आणली मागच्या वेळेला जेव्हा पुढच्या टायरची, आणि तो परत पंक्चर झालेला आहे.
मला
त्याच्यामुळे मला चालणार नाही. म्हणजे मी बघ मागच्या वेळेला किती खर्च केला त्याच्यावर माहिती आहे ना, आता परत करायचं आहे मला.
पण माहिती आहे.
मग आता मी झापू कोणाला सांग, तुला झापू त्या की त्याला झापू?
300. त्याला.
हां, त्याला का झापणार?
त्याला. मी नीट चालवते सायकल माझी. मी त्या दिवशी पण चालवायची होती, पण त्या दिवशी टायरच पंक्चर होता.
मग पण दरवेळेला तेच करायचं का?
हो.
मग आता ट्यूब नवीन टाकले तर मला त्याला विचारायचं आहे, तू नवीन ट्यूब टाकले का जुनी टाकली का काय टायरचं नक्की केलं ते बघायचं जाऊन.
तिथे थांबून स्वतः.
मी त्याला जाम झापणार आहे, तुला सांगतो आता. आणि जर का ट्यूब चांगली असेल आणि पंक्चर झालं तर मग तुला झापणार आहे.
नाही, माझी चुकी नाही, म्हणून तरी पंक्चर केली आहे. कारण की मी जिथे सायकल ठेवते तिथे पिन पण होती, Safety pin,
असं आहे का? होय, बापरे.
म्हणजे ते साडीला लावतात ती
हां, म्हणजे बघा असं आहे घराघरातला प्रॉब्लेम. टायर पंक्चर झाला आहे ईश्वरीच्या सायकलचा, आणि त्याच्यामुळे सी सो नर्वस, आणि तिला संडे एन्जॉय करायचा आहे कारण आता.
सायकलचा.
आणि अजून विशेष सांगतोय, अजून एक मोठी गोष्ट डिस्क्लोज करतोय की मार्च महिन्यामध्ये तिला सुट्टी होती, एप्रिलमध्ये परत शाळा, मे महिन्यामध्ये परत सुट्टी. तर त्याच्यामध्ये आता पुढच्या आठवड्यामध्ये तिचं ऑनलाईन स्कूल असणार, वर्क फ्रॉम होम असेल, है ना.
तर ऑनलाईन स्कूल आहे
सो तिच्यासाठी ही एक हॅपी न्यूज आहे.
आणि त्याच्यानंतर 26, 27, 28, 29, 30 सुट्टी.
सुट्टी आहे.
आणि मग पूर्ण महिना सुट्टी.
आणि मग पूर्ण महिना सुट्टी आहे. पण आमचं नसतं तसं, आम्हाला जावं लागतं ऑफिसला.
तुम्हाला आहे.
पण
आणि अजून एक गुड न्यूज सांगू का?
काय?
सांगू?
सांग.
सांगू?
सांग, आठवत आहे का?
थांबा, वेळ वेळ देते तुम्हाला.
<laughs> सो सध्या तरी न्यूज तिची अशी आहे, गुड न्यूज की
आठवा आठवा आठवा. की मी गावाला जाणार आहे.
ईश्वरी गावाला जाणार आहे असं ती म्हणते, पण माहिती नाही, कारण
पण कोणी भराले.
मी काय सोडायला येणार नाही.
तिला सोडायला जायचंय आणि
तूच जाणार सोडायला.
नाही येणार.
तूच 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 तूच. बाबा नाही, तूच.
नाही येणार.
तू तूच तू
मी येणार नाहीये सोडायला.
सो प्रॉब्लेम असा आहे की तिला सोडायला जायचंय गावाला आणि
बाबांना सांग, बाबा येतील.
तू ये.
आम्हाला वेळ नाही आहे तुला सोडायला जायचा आणि तुझं
नाही, मी जाणार, मला जायचंय.
पण सध्या तरी सायकल रिपेअर करायला चल लवकर. सायकल रिपेअर करायची ना आणि त्याला झापायचं जाऊन पहिलं, कशी काय रिपेअर झाली तुमची, बिघडली कशी सायकल.
चला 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 चला. अरे अरे, चावी घेऊ.
एक हफ्ता भी नहीं हो गया था, पंक्चर हो गया.
सारखं वाटत होतं. मगाशी मी बघितलेलं, कुठे कुठे स्क्रॅच सारखं वाटत होतं.
नाही, लगेच गेली ना हवा. टेस्ट करा, दिखाओ सबको, दिखाओ गांव को पूरा खिलाओ सब.
बाबा, मला पण.
सबको खिलाएगा.
देना एक किलो.
150 रुपये किलो.
बाबा.
घेऊया.
किती
हे असा झापलाय की नाही सायकलवाल्याला, जाम झापला त्याला आज मी.
तुम्हाला किती झापता येतं ना माहिती आहे आम्हाला, झापतायत म्हणे.
मग विचार ईश्वरीला झापला की नाही.
काही झापलं नाहीये.
घरातच काय तो
जाऊ दे, ते ट्यूबचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे मी त्याला झापला नाही, नाही तर खूप झापणार होतो.
घरातलं केवढं आहे, मी त्याला असा झापणार आहे की नाही, असा झापणार आहे की नाही.
पण आता हे काय आणले बघितलं काय? ये देखो भाई, हे कोकण का हापूस नाही आहे, कारण कोकणातले हापूस आम्हाला मिळणार आहेत.
यम्मी.
तत्पूर्वी आम्ही हे आणले, हे अतिशय सुंदर फळ.
कारण की आम्हाला खूप मन होत होतं
टेस्ट करून बघितलं, त्यांनी टेस्ट करून दिला आम्हाला आणि ईश्वरीला पण आवडलं.
आणि
गॅस जायच्या प्रतीक्षेत आहे हो.
आम्हाला खूप खायचं मन होतं म्हणून मी बाबांनी म्हणलं की आंबे घेऊ का?
झालं का हो मिस्टर वैभव?
मी म्हणलं हो चालेल.
काय हो,
हा बोलो.
अरे मस्त गरम गरम आहे हा. असं सोडायचं
गॅस जायच्या प्रतीक्षेत आहे.
ठीक आहे, जाऊ दे त्याला, त्याला त्याच्या घरी जाऊ दे.
त्याला म्हणा वेळेवर जा,
तो भाई ये देखो अभी कुछ है और ये क्या है, वेगळ्या अशा पद्धतीचं काहीतरी.
बताओ ना हमें क्या कर रही हो आप?
त्याला म्हणा तळण सुरू केल्यावर जाऊ नकोस.
गे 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 गे.
आपण मीठ घालूया.
हावरे हावरे पणा.
आणि इकडे वडे चालू आहेत, इकडे खाणं पण चालू आहे करता करता.
टेस्टिंग फर्स्ट.
हे बघा आपला कट छान आता उकळायला लागले, तरी आपण छान झाकण ठेवूया.
So the vada pav is ready. आणि आज संडेच्या निमित्ताने आज हा वडापाव आहे, कट वडा आहे.
आम्ही कटवडा केलाय.
कट तिकडे आहे, वडापाव इकडे आहे.
आणि इशू आमची इथे वडा आहे, काय करते वळते.
वडे वळते.
ओके, वडा आता रेडी होतोय, तोपर्यंत मी टेस्ट करतो. चकास.
हा
या लवकर.
हातात घे.
आता मस्त आजचा बेत आहे कटवडा, मिरची आणि पाव, म्हणजे कटवडा पाव असा बेत आहे. सो सगळं रेडी झालेलं आहे.
बेसिकली बायकांची किचनमध्ये गडम्यामध्ये चिडचिड का होते ना, ते आज मी अनुभव घेतला. एकतर मे महिना आणि म्हणजे मे महिन्यातली हीट आत्ताच जाणवते, त्याच्यामुळे भयानकच गरम होत होतं आणि सगळे वडे तळताना एक आनंदाची अनुभूती झालेली आहे मला आज. सो आता खाताना त्याच्यापेक्षा आनंद होणार आहे. पण काय सुनील कंक आणि आत्ता जस्ट आम्ही बसत गाडीमध्ये येऊन बसलो होतो. म्हटलं थोडंसं आपण डिस्कस करूया सीनबद्दल, कारण एक स्क्रिप्ट करायची म्हटलं तर ते खूप त्याला विचार करावा लागतो आणि त्याच्यामध्ये खूप काही असतं, रायटिंग असतं, इमोशन्स दाखवायचे असतात. तर हे करून आम्ही सीन पण डिसाईड केला. रविवारची दुपार अशा प्रकारे घालवतोय. नक्की त्याच्यातून काहीतरी येईल आउटपुट, काय हो?
हो, नक्की येईल.
आणि मस्त सीन तर चांगला डिसाईड झाला आपला. म्हणजे जो शेतकऱ्याकडून जे अभिप्रेत आहे, जे अपेक्षित आहे ना, ते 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 मस्त म्हणजे ते त्याला दाखवायला ते महत्त्वाचं आहे ना. म्हणजे एक शेतकरी त्याच्या पुढे ऑलमोस्ट daily blog आपल्यासाठी येत राहणार आहे, daily blog घेऊन येणार आहे. कारण एक याची आवड पण आहे आणि असं वाटतं की ब्लॉग अपलोड केले पाहिजेत आणि आपलं लाईफस्टाईल दाखवलं पाहिजे. कारण कुठे ना कुठे आपण आयुष्यामध्ये स्ट्रगल करत असतो, काही ना काहीतरी करत असतो आणि कुटुंब म्हणून आपण जगत असतो. आणि आमचं हे मुंबईमधलं लाईफ, आणि तरी गावाकडे जास्त मजा आहे म्हणा, आम्ही मान्य करतो. पण ज्या ठिकाणी आपल्याला नोकरीधंदा असतो, आपलं काम असतं, याच ठिकाणी आपल्याला राहावं लागतं. त्याच्यामुळे हे daily blog करणार आहे. सो माहिती नाही म्हणजे कसं वर्कआउट होईल, काय होईल. आणि एक नवीन माणसंसुद्धा जोडली गेलेली आहेत, जेणेकरून म्हणजे या पूर्णपणे प्रवासामध्ये जास्त मजा येणार आहे. जसं तुम्ही बघितलं असेल की दोन सिरीज केल्या आम्ही, म्हणजे शॉर्ट फिल्मच्या, सावकार आपल्या दारी. ते करताना जास्त मजा आली, कारण एक वेगळा अनुभव असतो. कारण आणि दुसरं असं आहे की कामाच्या बरोबर म्हणजे काम तर प्रत्येकजण माणूस काम करत असतो आणि प्रत्येक माणूस आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो, पण त्याच्याही व्यतिरिक्त काहीतरी करण्याची गरज असते, ते करण्याचा एक प्रयत्न करतो. तर लाईक करा, कारण आपलं लाईक फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण चॅनल जर का जुने असाल, व्हिडिओ बघत असाल तर आपण लाईक तर करत आहात, कमेंटसुद्धा करा. कारण आपली प्रत्येक कमेंटमधून जर का पॉझिटिव्ह कमेंट असेल, निगेटिव्ह कमेंट असेल, निगेटिव्ह असेल तरीसुद्धा करा कमेंट, पण कमेंट करा, कारण जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ती करू शकतो. आणि बस सध्या तरी एवढंच. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.